स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर शहरात ग्राहकांना आधुनिक आणि दर्जेदार मोबाईल सेवा पुरवण्यासाठी सज्ज झालेल्या S K मोबाईल शॉपी या नव्या शॉपचे आज शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक अडीच वाजता मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले. शहरातील मोबाईल गरजा पूर्ण करण्याच्या उद्देशाने सुरू झालेल्या या शॉपीचे मालक सलमान खान आहेत. या महत्त्वपूर्ण उद्घाटनाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख करामत खान पठाण यांच्या हस्ते रिबन कापून आणि दीपप्रज्वलन करून हा समारंभ पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात अनिस मौलाना यांनी केलेल्या प्रार्थनेने झाली, ज्यामुळे एक सकारात्मक आणि मंगलमय वातावरण निर्माण झालं. या सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. उपस्थित मान्यवरांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष उस्मान खान पठाण, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष सय्यद हाशम, तसेच बासू खान पठाण, टिका खान पठाण, अकुलाला आणि इतर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उद्घाटन समारंभानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी एस के मोबाईल शॉपीचे मालक सलमान खान यांचे अभिनंदन केले आणि त्यांना त्यांच्या नवीन व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देत व्यवसाय भरभराटीस यावा यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. जिंतूरकरांना एकाच छताखाली आधुनिक मोबाईल आणि ॲक्सेसरीज मिळण्याची सोय आता उपलब्ध झाली आहे.